उडदाचघुट्ट करू. नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. उडदाचघुट्ट करण्यासाठी 1 कप सालीची उडदाची डाळ घेतलेली आहे. पांढरी डाळ काही घेतली नाही. सालीची उडदाची डाळ असली की छान उडदाचघुट्ट तयार होतं. आणि त्यामध्ये मी पिवळी मुगाची डाळ ती घालणार आहे 3 टेबलस्पून. मुगाची डाळ घातल्यामुळे चांगलं एकजीव होतं आणि ही उडदाची डाळ जी चिकट असते ती खूप चिकट अशी होत नाही. मुगाची डाळ घालणं ऑप्शनल आहे, नसेल घालायची तर नाही घातली तरी हरकत नाही, पण मी घातली आहे. दोन्ही डाळी चांगल्या एकत्र करून घ्यायच्या. एकत्र केलेल्या डाळी एका कुकरच्या डब्यात मी काढून घेतल्या आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. स्वच्छ धुवून झाल्यानंतर 1 कप डाळ जी घेतली आहे त्यानुसार 2 कप पाणी मी त्यामध्ये घातलं आहे. पहा, तर साधंच पाणी घातलेलं आहे आणि 2 कप पाणी घालून एक ते 1.5 तास आपण ही डाळ भिजत ठेवणार आहोत. भिजल्यामुळे ती चांगली फुगते, लवकर शिजते, म्हणून ती डाळ भिजत ठेवली आहे. पहा, 1-1.5 तास भिजलेली डाळ पहा चांगली फुगलेली आहे, म्हणजे ती चांगली शिजते. त्यामध्ये थोडंसं पाणी पुन्हा मी घातलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा हिंग घालायचं आहे. अर्धा चमचा सॉरी हळद घातली आहे आणि पाव चमचा हिंग त्यामध्ये घातलेला आहे. आणि चांगली शिजावी डाळ, लवकर शिजावी यासाठी थोडंसं तेल घातलेलं आहे. आपण जे फोडणीला घालतो, भाजीला वापरतो तेच तेल घातलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा डबा कुकरमध्ये ठेवून 4 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरमध्ये थोडंसं पाणी घातलं आहे मी खाली आणि ह्या डाळीचा डबा त्यामध्ये ठेवून दिलेला आहे. 4 शिट्या काढून घ्यायच्या आहेत हाय फ्लेमवरती. आणि इकडे आलं लसूण हिरवी मिरची हे घेतलेली आहे, मिक्सरमधून ते फिरवून घेते. 3 ते 4 टेबलस्पून खोबरं, सुकं खोबरं आहे ते मी भाजून घेतलेलं आहे, किसून घेतलं आणि ते भाजूनसुद्धा घेतलेलं आहे. तर खोबऱ्याचे तुकडेसुद्धा आपण घालून ते मिक्सरमधून फिरवू शकतो. तर हे तयारच आहे माझ्याकडे. सुकं खोबऱ्याचा किस भाजलेला तो मी घातलेला आहे. मिक्सरमधून ते फिरवून घेते सर्व. तोपर्यंत इकडे डाळसुद्धा चांगली शिजते आहे. मिक्सरमधून ते फिरवून घेतलं आहे. आलं लसूण हिरवी मिरची खोबऱ्याचं, एक टोमॅटो चिरून घेतला आहे मीडियम साईजचा, एक कांदा तो चिरून घेतला आहे बारीक. वाटण तयार झालेलं आहे. आणि गॅस इकडे तोपर्यंत पहा डाळ शिजलेलीच आहे.
थंड झालेलं आहे कुकर, डाळ पहा शिजली आहे. रवीने ती घोटून घेते. मऊ शिजलेली आहे डाळ, पहा दबली जाते. सालीची डाळ आहे, थोडासा वेळ लागतो शिजायला म्हणून, पण ती भिजवली होती. रवीने ती घोटून घेते डाळ. Niralimay चॅनलवरचे इतरही रेसिपीचे व्हिडिओज आहेत, कहाणी आहे, कथा आहे, भजन आहेत. आपण ते देखील व्हिडिओ नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब करा. गॅसवर कढई ठेवली आहे, 2 टेबलस्पून तेल घातले, अर्धा चमचा मोहरी घातली, ती तडतडली. अर्धा चमचा जिरं घातले, तेही चांगलं फुललं की त्यामध्ये आलं लसूण हिरवी मिरची खोबऱ्याचं वाटण ते घातलेलं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे. खोबरं आपण आधी किसून आणि भाजून घेतले, त्यामुळे ते लवकर परतलं जातं आणि खाली लागू नये म्हणून आपण त्यामध्ये लगेच कांदा घालू. कांदासुद्धा परतून घ्यायचा आहे सोनेरी होईपर्यंत. कांदा चांगला परतला गेला की मग त्यामध्ये एक चिरलेला टोमॅटो आहे तो घातला आहे, घालायचा आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे. लो टू मीडियम हीटवरच मी हे करत आहे. टोमॅटो घातला आहे, परतून घ्यायचं. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण शिजवून घेऊ. 1 चमचा तिखट त्यामध्ये घातलेला आहे. हिरवी मिरची घातल्यामुळे मी जास्त तिखट घालत नाही आहे. थोडंसं पाणी घातलं आहे, खाली लागू नये, करपायला नको म्हणून फोडणी. सर्व छान मिक्स करून घेतलं आहे. थोडीशी हळद परत घातली आहे, आधी पण घातली होती डाळ शिजवताना. थोडीशी हळद घातली. चांगलं मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि हिवाळ्यामध्ये ही डाळ करून खावी, कारण हिवाळ्यामध्ये पचनशक्ती चांगली असते. उडदाची डाळ ही थोडीशी जड असते पचायला, तर या दिवसात चांगली पचली जाते, म्हणून ही डाळ उडदाची डाळ या दिवसात करून खावी. शिजलेली डाळ त्यामध्ये घातलेली आहे फोडणीमध्ये. सर्व कढईमध्ये जे कांदा लसूण आपण परतवला त्याच्यात शिजवून घेतलेली सगळं डाळ घातलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला किती दाटसर हवं आहे त्यानुसार आपण पाणी घालायचं आहे. शक्यतो गरम पाणीच घालावं, त्यामुळे चव जी आहे ती स्टेबल राहते. तर जवळजवळ 2 कप पाणी मी त्यात घातलेलं आहे.
3-4 उकळ्या चांगल्या काढून घ्यायच्या. मिक्स करून झाल्यानंतर कोथिंबीर घालायची आणि मस्तपैकी पोळीबरोबर भाकरीबरोबर कुस्करून ही डाळ त्याच्यावर घ्यायची आणि चांगलं वरपायचं. थंडीच्या दिवसात असं केलं, कुस्करून खाल्लं म्हणजे जेवणसुद्धा चांगलं जातं. भाताबरोबरसुद्धा ही डाळ आमटी चांगली लागते. कोथिंबीर घातलेली आहे आणि 3-4 उकळ्या चांगल्या काढून घेते आहे. पहा, जवळजवळ ही डाळ शिजलेली आणि चांगली तयारच झालेली आहे खाण्यासाठी. छान रंग आलेला आहे आणि कुस्करून खाण्यासाठी थोडीशी मी अशी पातळसर केलेली आहे पोळी भाकरीबरोबर. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.
Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.